नमस्कार, माझ्या किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे पौष्टिक अशी चटणी करणार आहे. खूप छान चवदार अशी चटणी आहे ती. चला तर मग आपण सुरुवात करूया. याआधी पण चॅनलवरती आपण कढीपत्त्याची चटणी केली होती, तर तुम्ही नक्की जाऊन चॅनलला भेट द्या. आपण इथे शंभर ग्रॅम जवस घेतलेला आहे, म्हणजे पाऊण वाटी भरलेला आहे. तर आता मस्तपैकी छान असं आपण हे भाजून घेऊया. कढई गरम झालेली होती, ते लगेच तडतडायला लागले, बघू शकता. थोडेसे गरम झाले की त्याच्यात लगेच आपल्याला दोन चमचे जिरे टाकायचे, थोडासा कढीपत्ता. तर आता हे परत आपण चांगलं भाजून घेऊया. जास्त आपल्याला करपवायचं नाहीये. दोन ते तीन मिनिट आपण बारीक गॅसवरती हे भाजून घ्यायचं. तर आता हे भाजून झाले, असे तडतडायला लागले, तुम्ही बघू शकता आवाज येतोय. तर आता आपण हे काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. तर आता हे सगळं साहित्य थंड झालेलं आहे. इथे चार चमचे आपण लाल तिखट घेतले. तुम्हाला जेवढं तिखट खा खायचं असेल तेवढं तुम्ही त्यात घेऊ शकता. आणि चवीनुसार मीठ. तर आता आपण हे मिक्सरमधनं बारीक याची पूड करून घेऊया. तर छान अशी जवसाची चटणी तयार झाली, तुम्ही बघू शकता. कोणाच्या डाळ किंवा खोबरं शेंगदाणा काही जण वापरतात, पण आपण ओरिजिनल एकदम जवसच वापरलेलं आहे. छान अशी चवदार अशी चटणी आहे, तुम्ही नक्की करून बघा. तर आपण एका काढून घेऊया एका भांड्यात. छान अशी खमंग आपली घरगुती एकदम आयुर्वेदिक जवसा चटणी तयार झालेली आहे. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली आहे ती. Thank you.